G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
पिंपरी येथील पुराच्या पाण्यात एक कुटुंब अडकले. गावातील ग्रामस्थांच्या मदतीने सुखरूप स्थळी हलविण्यात आले. हिंगोली जिल्ह्यातील पिंपरी बुद्रुक येथील एका कुटुंबाच्या घराला पाण्याचा वेढा. हिंगोली जिल्ह्यातील कयाधू नदी काठावरील वरील नदी नाले मोठा पूर आला आहे. या पुरामध्ये अनेक शेतकऱ्यांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. मध्यरात्री 2च्या सुमारास पिंपरी येथील शेषराव बहात्तरे यांच्या घराला पाण्याने वेढा दिला. पाणी वाढू लागले. ग्रामस्थांनी रेस्क्यू टीमला प्रशासनात संपर्क साधला, पण आखाडा बाळापूर येथील ओढ्याला पूर असल्यामुळे प्रशासनाची टीम पोहोचू शकली नाही. नंतर सरपंच गयाबाई विजय खिल्लारे, उपसरपंच प्रशांत जाधव, दत्तराव थोरात, भास्कर थोरात, साहेबराव जाधव, भास्कर मुळे, संदीप थोरात सदरील ग्रामस्थांनी वेळेवर धावपळ करून 7 महिला 6 पुरुषांना सुरक्षितपणे बाहेर काढून सुरक्षा स्थळी हलवले. यात एका लहान मुलाचा समावेश आहे. GTV Maharashtra news, Akhada Balapur प्रतिनिधी संतोष जाधव.
मध्ये अचानक भयंकर वाढ झाली. तसेच रात्री 1 वाजता महापूर सदृश स्थिती निर्माण झाली. पूर्ण घरामध्ये पाणी गेलं, घराच्या भिंती वगैरे पडल्या, घराच्या जीवनावश्यक वस्तू वगैरे त्याची नासधूस झाली. घरातील माणसं, वयोवृद्ध माणसं यांना रात्री दुसरीकडे हलवण्यात आलेलं आहे. हा, पलीकडे. हा.
राहणार शेवाळा, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली. आमच्या घरालाच लागून कयाधू नदीचा पात्र आहे. काल रात्रीच्या 9 वाजल्यापासून सतत मुसळधार पावसाचं धोरण चालू आहे. त्यामुळे पूर्ण पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. आतापर्यंत आमच्या घरामध्ये रात्रीच्या 11 वाजल्यापासून आम्ही कोणीही घरचे किंवा गल्लीचे मंडळी झोपलेली नाही. सर्वांच्या घरामध्ये पुराचं पाणी शिरलंय. शेतीचा माल, जीवनावश्यक वस्तू, सर्व खाण्यापिण्याचे कपडे वगैरे सर्व भिजलेले आहेत आमचे. रात्रपासून आम्ही एक मिनिट सुद्धा झोपलेलो नाही. सतत पुराचं पाणी कधी घरात येईल, कधी कुठं जाईल याची काही शक्यता आहे, म्हणजे माघारता येत नाही. अजून पण पाण्याचं प्रमाण काय कमी झालेलं नाही आणि पाणी काय उतरलेलं नाही. घरचं जेवढं नुकसान झालं त्यापेक्षा आमच्या शेतीचं पण झालंय. ढोरे, वासरे, कोंबड्या वगैरे सर्व ढोरे वासरे आम्ही सुरक्षित स्थळी हलवले, पण आमच्या कोंबड्या वगैरे सर्व मृत्यू पावलेल्या आहे. शेतीचं बी अतोनात नुकसान झालेलं आहे. याकडे थोडंफार तरी सरकारने किंवा प्रशासनाने शेतकऱ्याकडे, ग्रामस्थाकडे गावातील नदीच्या संरक्षणा भिंताचा आणखीन आहे, आणखीन वाढवा करावा, याकरता आम्ही सरकारकडे विनंती करतो. पुराच्या पाण्याचा काहीतरी मार्ग लावावा. अजून थोडंफार जनतेला, आमच्यासारख्या नदीकाठी असलेल्या गावांना याच्यासाठी तुम्ही तात्काळ मदत पाठवावी. खूप आली मदत, पण उशीर झाला मदतीला यायला. तोपर्यंत पूर्ण आमचं खाण्यापिण्याचं याचं संध्याकाळचं पूर्ण नियोजन बिघडलेलं होतं. जरा सरकारनं तत्काळ मदत द्यावी आमच्यासारख्या यांना, शेतकऱ्यांना, यांना एवढीच विनंती आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.